सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया. मित्रांनो, सध्या वारकरी पंढरपूरला आषाढी एकादशीनिमित्त आपल्या वारीत निघाले आहेत. आषाढी एकादशी म्हणजे नेमकं काय हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशी, जिला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात, ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात येते, म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीच्या पांडुरंगाची वारी असे म्हणतात. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा हा सर्वात मोठा आनंद उत्सव आहे. दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील पंढरपूर हे गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. वारकऱ्यांचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेले पंढरपूर भीमा नदीच्या काठावरती वसलेले आहे. भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा असे देखील म्हणतात, कारण पंढरपुरात तिचे पात्र चंद्राकृती आहे. तसेच प्रजापती दक्ष यांनी चंद्राला श्राप दिला होता. चंद्रदेवाने या नदीमध्ये स्नान केल्यामुळे तो श्रापातून मुक्त झाला आणि चंद्राचा क्षीण भाग गेला, म्हणून भीमा नदीला चंद्रभागा असे देखील म्हणतात. आषाढी एकादशी म्हणजे नेमकं काय, तिचे महत्त्व काय आणि एकादशीची कथा काय हे आपण पुढे जाणून घेऊ. कुंभ नावाच्या दैत्याचा मुलगा मृदुमान्य याने देवतांचा छळ करून त्याची सर्व सत्ता बळकावली. त्यामुळे सर्व देव त्याच्या भीतीने त्रिकूट पर्वतावरील एका गुहेमध्ये लपून बसले. परंतु तो दैत्य त्यांचा पाठलाग करत त्या गुहेच्या दरवाजाजवळ थांबला. यामुळे घाबरलेल्या सर्व देवांना उपवास घडला आणि त्यांच्या श्वासातून एक दिव्य स्त्री निर्माण झाली. तो दिवस होता आषाढ शुद्ध 11. सर्व देवतांनी त्या स्त्रीचे नाव एकादशी ठेवले. या एकादशीने मृदुमान्य दैत्याचा वध करून देवतांना संकटमुक्त केले. याच दिवशी भगवान श्री विष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधनी एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू हे निद्रिस्त असतात. या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे देखील म्हणतात.
तर मित्रांनो, आषाढी एकादशी म्हणजे काय आणि तिचे महत्त्व काय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.